विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी शिवसेना कोणाची याबाबतचा निर्णय दिल्यानंतर, शिवसेना एकनाथ शिंदेंची असा निर्णय राहुल नार्वेकर यांनी दिल्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आपल्याला आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. आणि या निर्णयाच्या विरोधामध्ये ठाकरे गटाने ज्याप्रमाणे सर्वोच्च न्यायालयामध्ये धाव घेतलेली आहे, त्याचनुसार आज uddhavthackeray हे एक महापत्रकार परिषद घेणार आहेत. खुली पत्रकार परिषद जी आहे ती uddhavthackeray घेणार आहेत. दुपारी 3:30 वाजता ही पत्रकार परिषद uddhavthackeray यांची जी आहे ती संपन्न होणार आहे आणि या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून अनेक खुलासे uddhavthackeray करण्याची शक्यता आहे. त्याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर आतापर्यंत झालेल्या राष्ट्रीय बैठका असतील, प्रतिनिधी सभा असतील, तर या सगळ्यांचे फोटोज असतील किंवा छायाचित्र असेल ते uddhavthackeray दाखवल्याची शक्यता आहे. यासोबतच 2013 आणि 2018मध्ये शिवसेनेच्या पक्षांतर्गत निवडणुका ज्या झाल्या होत्या त्याचे देखील फोटोज जे आहेत त्याचा व्हिडिओ अरविंद सावंत यांनी शेअर केला होता, तर तो व्हिडिओ uddhavthackeray दाखवल्याची शक्यता आहे. एकंदरीतच या प्रमुख मुद्द्यांसह uddhavthackeray आणखी कोणत्या महत्त्वाच्या विषयांवर भाष्य करणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट पियुष येरवडेकरसह Sanket Deshpande, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.